जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मल्हारी मसाल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी संवाद साधतोय मित्रांनो, कारण गेले 15 दिवस तुम्ही ब्लॉगवर पाहिलंच असेल की मी पुण्याला गेलो होतो. तिथे डॉक्टर ओंकार हरी माळी सरांचं उद्यमी महाराष्ट्र याच्या अंतर्गत इम्पोर्ट एक्सपोर्टचे ट्रेनिंग सेशन अटेंड केले. त्याच्यानंतर प्रॅक्टिस सेशनसुद्धा चालू. आता तुम्ही म्हणाल की ट्रेनिंगमधून तू काय शिकलास, काय माहिती मिळाली, कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलंस. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आपला ब्रँड मल्हारी मसाले गेल्या 2 वर्षापासून मी या व्यवसायात आहे. तर तो व्यवसाय माझा कसा पद्धतीने पुढे न्यायचा, त्याची मार्केटिंग कशी करायची, मार्केट रिसर्च कसं करायचं, एक इम्पोर्ट एक्सपोर्टच्या दृष्टीने कशा पद्धतीने आपण माझ्या व्यवसायाला हाताळायचं, हे प्रशिक्षण घेण्यासाठी मी डॉक्टर ओंकार हरी माळी सरांचं उद्यमी महाराष्ट्र अंतर्गत जे इम्पोर्ट एक्सपोर्टचे ट्रेनिंग सेशन घेत होते ते अटेंड केले. उद्यमी महाराष्ट्राच्या या ट्रेनिंग सेशनमधून मला बरंच काही शिकायला मिळालं. जशा प्रकारे जर तुमचा कोणता प्रोडक्ट डिफाईन नसेल, म्हणजे प्रोडक्ट ठरला नसेल, तर त्या प्रोडक्ट सिलेक्शनपासून मार्केट रिसर्च, बायर आणि इतर देशांमध्ये तुमचा जो प्रोडक्ट आहे तो कशा पद्धतीने पोचवायचा याची एक रोड मॅप सरांनी ह्या ट्रेनिंग सेशनमध्ये आम्हाला शिकवलं. तुम्हाला जर व्यवसाय करण्याची खरंच इच्छा असेल आणि तुम्हाला कोणता प्रोडक्ट सिलेक्ट करायचा, कोणता मार्केट सिलेक्ट करायचा, कोणता बायरकडे जास्त लक्ष द्यायचं, ह्या सर्वांची माहिती, परत त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय असतात, ते कशा पद्धतीने हाताळायचे, ह्या सर्वांची माहिती मी गेल्या 3 दिवसात जे मी ट्रेनिंग सेशन अटेंड केलं इम्पोर्ट एक्सपोर्टचं, त्याच्यामध्ये मी उद्यमी महाराष्ट्राचे संस्थापक श्री ओंकार हरी माळी सरांकडून मी शिकलो. मित्रांनो, आपल्याला खरंच जर एखादा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल आणि आपल्याला प्रोडक्टपासून, त्याचे मार्केटिंगपासून, त्याचे बायरपासून सर्व माहिती मिळवायची असेल तर तुम्हीसुद्धा हा ट्रेनिंग सेशन नक्की अटेंड करा. डॉक्टर ओंकार हरी माळी सरांचं उद्यमी महाराष्ट्राची टीम या संदर्भात तुम्हाला संपूर्ण गायडन्स प्रोव्हाइड करेल. नुसताच इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय म्हणून त्याच्याकडे न पाहता जर तुम्हाला व्यवसाय करायची खरोखर इच्छा असेल आणि योग्य मार्गदर्शन हवं असेल तर उद्यमी महाराष्ट्र यांचं हे इम्पोर्ट एक्सपोर्टचं ट्रेनिंग सेशन तुम्ही नक्की अटेंड करा असं मी सजेस्ट करेन. डॉक्टर ओंकार हरी माळी सरांनी उद्यमी महाराष्ट्राची स्थापना 2001 मे 2021 रोजी केलेली आहे आणि त्यांचं क्लिअर उद्देश आहे की महाराष्ट्रातील जे पण आपले मराठी बांधव आहेत त्यांनी व्यवसायात उतरावं, त्यांनी इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आपलं प्राधान्य घ्यावं, आपल्या देशाची सेवा करावी की जेणेकरून जास्तीत जास्त संख्येने आपले मराठी बांधव या व्यवसायात येतील आणि त्यांना लागणारी इत्थंभूत माहिती, मार्गदर्शन हे उद्यमी महाराष्ट्राच्या अंतर्गत डॉक्टर ओंकार हरी माळी सर आणि त्यांची संपूर्ण टीम करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला मनापासून वाटते की आपण एखादा व्यवसाय सुरू करावा आणि तो योग्य मार्गदर्शनाखाली व्हावा, तर मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेन की डॉक्टर ओंकार हरी माळी सरांचं उद्यमी महाराष्ट्राचे लेक्चर्स तुम्ही अटेंड करा, त्यातून नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चला मित्रांनो, तर उद्यमी महाराष्ट्र घडवूया, स्वतःची प्रगती करूया, देशाची सेवा करूया. तर पाहत राहा आपला sachinchakatta.